शिउबाठाचा जाहीरनामा आज प्रसिद्ध झाला. यामध्ये उद्धव यांच्या हातातून वचननामा कोसळला. जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना उद्धव यांच्या हातातून वचननामा कोसळला. शिउबाठाच्या जाहीरनामा प्रकाशन सोहळ्यामध्ये ही गडबड झाली. तर मोदींच्या विरोधात शिउबाठाचा जाहीरनामा आज प्रसिद्ध झाला. मोदी विरोधात शिउबाठाचा जाहीरनामा आज प्रसिद्ध झाला. जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना उद्धव ठाकरे यांच्या हातातून हा जाहीरनामा, हा वचननामा कोसळलाय. जाहीरनामा प्रकाशित करत असतानाची दृश्य आपण बघतो. यावेळेस एका भगव्या फडक्यातून वचननामा उघडला गेला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी हातात घेताच हा वचननामा त्यांच्या हातातून खाली पडला. त्यानंतर आजूबाजूला असणाऱ्या सहकाऱ्यांनी हा वचननामा या वचननाम्याच्या प्रती पटापट उचलल्या. प्रकाशन सोहळ्याच्या वेळी ही संपूर्ण गडबड झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी मोदी विरोधात वचननामा जाहीरनामा आज प्रकाशित केला. दरम्यान जाहीरनामा प्रकाशित करत असताना एका भगव्या फडक्यातून या जाहीरनाम्याच्या या वचननाम्याच्या प्रती खोलण्यात आल्या आणि हा भगवा कपडा बाजूला केल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या हातातून या सर्व प्रती खाली कोसळल्या. उद्धव यांच्या हातून वचननामा कोसळला. प्रकाशन सोहळ्याच्या वेळेस घडली घटना. लोकसभेसाठी शिउबाठाकडून आज जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना एक मोठी गडबड झाली. उद्धव ठाकरे यांच्या हातात जाहीरनाम्याच्या प्रती देत असताना भगव्या फडक्यातून या सर्व प्रती बाहेर काढत असताना अचानक त्यांच्या हातातून या संपूर्ण प्रती, या सगळ्या प्रती खाली कोसळल्या. आपण बघू शकतोय दृश्य. हीच ती वेळ, याच वेळ हातातल्या सर्व प्रती त्यांच्या खाली कोसळल्या आणि उद्धव यांच्या हातातून वचननामा कोसळलेला आहे.